आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपले स्वागत. पाहुयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अमेरिका आणि युरोपियन युनियननं अमेरिकेत येणाऱ्या बहुतेक युरोपियन युनियन वस्तूंवर पंधरा टक्के कर आकारण्याचा व्यापक व्यापार करार अंतिम केलाय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि युरोपियन युनियनच्या प्रमुख उर्सुला वॉन डेर लेयन यांनी घोषणा केली आहे की त्यांनी अटलांटिक महासागरातील करवाढीचा वाद संपवण्यासाठी आणि पूर्ण विकसित व्यापार युद्ध टाळण्यासाठी एक करार केलाय. येमेनच्या हुती सशस्त्र गटानं इस्रायलशी जोडलेल्या सर्व परदेशी जहाजांना लक्ष्य करण्याची योजना जाहीर केली आहे. या गटानं कंपन्यांना इस्रायलशी व्यवहार तात्काळ थांबवण्याचा इशारा दिलाय आणि गाझा नाकेबंदी उठवण्यासाठी इस्रायलवर दबाव आणण्याचं आवाहन देशांना केलंय. या महिन्याच्या सुरुवातीला हुतींनी लाल समुद्रात मॅजिक सीज आणि अटर्निटी सी ही दोन जहाजे बुडवण्याची जबाबदारी स्वीकारली आहे. चीनमध्ये नैऋत्य युनान प्रांतात भूस्खलनात अडकून पाच जणांचा मृत्यू झालाय. स्थानिक अधिकाऱ्यांनी सांगितले की सततच्या पावसामुळे लालकांग लाहू स्वायत्त काउंटीमध्ये भूस्खलन रस्त्यावर आदळले आणि त्यात पाच जणांसह एक कार गाडली गेली आहे. ढिगाऱ्यातून पाच जणांना वाचवण्यात आलंय, परंतु त्यांचा आधीच मृत्यू झालाय. नैऋत्य जर्मनीतील एका जंगली भागात एक प्रादेशिक प्रवासी ट्रेन रुळावरून घसरल्यानं किमान तीन जणांचा मृत्यू झालाय आणि अनेक जण जखमी झालेत. बाडेन वुर्टेमबर्ग राज्यातील रिल्डिंग शहराजवळ हा अपघात झालाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गुगल आणि मायक्रोसॉफ्ट सारख्या मोठ्या टेक कंपन्यांना नियुक्त्यांबाबत मोठा संदेश दिलाय. ट्रम्प यांनी कंपन्यांना भारतासह इतर देशांमधून नोकऱ्या देणं थांबवण्यास सांगितलंय. परिणामी डोनाल्ड ट्रम्प यांच्या कठोर भूमिकेमुळे जगभरातील नोकरदार वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. अमेरिका आणि चीन आजपासून स्वीडनमधील स्टॉकहोम येथे व्यापार चर्चेचा एक नवीन टप्पा सुरू करणार आहे. जगातील दोन सर्वात मोठ्या अर्थव्यवस्था त्यांच्या सध्याच्या व्यापार युद्धविरामाला आणखी नव्वद दिवसांनी वाढवण्यावर सहमत होऊ शकतात. अमेरिकेचे ट्रेझरी सेक्रेटरी स्कॉट बेसेंट आणि चीनचे उपपंतप्रधान हे लाईफेंग यांच्या नेतृत्वाखाली या चर्चा होतील. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी माजी उपराष्ट्राध्यक्ष कमला हॅरिस यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची जोरदार मागणी केली आहे. गेल्या वर्षीच्या अध्यक्षीय निवडणुकादरम्यान हॅरिस यांनी प्रसिद्ध कलाकारांना पाठिंब्यासाठी मोठी रक्कम दिल्याचा गंभीर आरोप ट्रम्प यांनी केला, ज्यामुळे अमेरिकेच्या राजकारणात पुन्हा एकदा वादळ निर्माण झालंय.
जम्मू आणि काश्मीरमध्ये उत्तर रेल्वेच्या जम्मू विभागातील दीनानगर रेल्वे स्थानकावर पहिली डायरेक्ट अनलॉकिंग सिस्टम बसवण्यात आली आहे, ज्यामुळे रेल्वे ऑपरेशन्समध्ये कार्यक्षमता आणि सुरक्षितता सुधारण्याची अपेक्षा आहे. डायरेक्ट अनलॉकिंग सिस्टम गाड्यांचा सुरक्षित प्रवास सुनिश्चित करते, ज्यामुळे अपघातांचा धोका कमी होतो. ही सिस्टम गाड्यांची हालचाल देखील सुव्यवस्थित करते आणि ट्रेन ऑपरेशन्सची कार्यक्षमता सुधारते. विशेष सघन पुनरावृत्तीसाठी अधिसूचित केलेल्या वेळापत्रकानुसार एक ऑगस्ट रोजी बिहारसाठी मसुदा मतदार यादी प्रकाशित करण्यापासून निवडणूक आयोगाला रोखण्यास सर्वोच्च न्यायालयानं आज नकार दिला. याचिकाकर्त्यांना आश्वासन दिले की या प्रकरणाची लवकरात लवकर सुनावणी केली जाईल आणि वकिलांना उद्यापर्यंत युक्तिवादासाठी लागणारा अंदाजे वेळ दर्शवण्यास सांगितलंय. दिल्लीत बालकांवर भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये वाढ झाल्याचं वृत्त प्रकाशित करणाऱ्या एका वृत्ताची आज सर्वोच्च न्यायालयानं स्वतःहून दखल घेतली आहे. लसीकरण न झालेल्या भटक्या कुत्र्यामुळे विशेषतः अर्भकांना, मुलांना आणि वृद्धांना रेबीजचे बळी पडणाऱ्या वाढत्या धोक्यावर लक्ष केंद्रित करून सर्वोच्च न्यायालयानं एक रिट याचिका दाखल केली आहे. पश्चिम बंगाल सरकारनं अधिसूचित केलेल्या इतर मागासवर्गीय वर्गांच्या सुधारित यादीची अंमलबजावणी थांबवणाऱ्या कलकत्ता उच्च न्यायालयाच्या अंतरिम आदेशाला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. भारताचे मुख्य न्यायाधीश बी आर गवई, न्यायमूर्ती के विनोद चंद्रन आणि न्यायमूर्ती एन व्ही अंजारिया यांच्या खंडपीठानं पश्चिम बंगाल सरकारने दाखल केलेल्या विशेष रजा याचिकेवर नोटीस जारी करताना अंतरिम स्थगिती दिली आहे. भारतीय हवामान विभागानं उद्या पूर्व राजस्थानमधील काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलाय. कर्नाटकच्या किनारी भागात, गुजरात, उत्तराखंड, बिहार, पश्चिम राजस्थान, उप हिमालयीन पश्चिम बंगाल, सिक्कीम, पश्चिम उत्तर प्रदेश आणि ईशान्येकडील राज्यांमध्ये पुढील दोन ते तीन दिवसांत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. लष्करानं सांगितलंय की ऑपरेशन सिंदूर अंतर्गत बावीस एप्रिल रोजी पहलगाममधील बैसरन गावात झालेल्या हल्ल्यात सहभागी असलेल्या तीन दहशतवाद्यांना आज श्रीनगरमधील हरवन येथील लिडवास भागात झालेल्या चकमकीत ठार करण्यात आले. दरम्यान परिसरात अजूनही कारवाई सुरू आहे आणि शोध मोहीम सुरू आहे. ज्या रेशन कार्ड धारकांनी सलग सहा महिने रेशन घेतले नाही त्यांची रेशन कार्ड रद्द केली जातील. केंद्र सरकारने बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लक्षित सार्वजनिक वितरण प्रणाली सुधारणा आदेश दोन हजार पंचवीस जारी केलाय. या आदेशानुसार रेशन कार्ड प्रणालीमध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. देशभरात पंचवीस लाखांहून अधिक रेशन कार्ड डुप्लिकेट असल्याचंही जाहीर झालंय. या डुप्लिकेट कार्ड्समुळे होणारा गैरवापर थांबवणे हा या नव्या नियमावलीचा मुख्य उद्देश आहे. यामुळे पात्र लाभार्थ्यांनाच रेशनचा लाभ मिळेल याची खात्री केली जाईल. भारताचा यष्टीरक्षक फलंदाज ऋषभ पंत पायाच्या दुखापतीमुळे इंग्लंड विरुद्धच्या पाचव्या आणि शेवटच्या टेस्टमधून बाहेर पडला असून त्याच्या जागी नारायण जगदीशनची निवड झाली आहे. पाचवी कसोटी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लंडनमधील केनिंग्टन ओव्हल मैदानावर सुरू होणार आहे. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.